तर Eknath Shinde यांच्या या भूमिकेनंतर भाजपाकडून सुद्धा प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या. देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. शिंदेंनी संभ्रम दूर केला असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. एकत्रितपणे पुढील निर्णय घेणार असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. पक्षश्रेष्ठींचा निर्णय अंतिम असेल असंही देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलंय. तर राज्यातील मुख्यमंत्री पदाबाबत Eknath Shinde यांनी भूमिका मांडल्यानंतर शिंदेंनी संभ्रम दूर केला, आता याबाबत सर्व एकत्र बसून निर्णय घेऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.